ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. वादळी पावसाने मांडेदुर्ग येथे लाखोचे नुकसान, नुकसान भरपाई मिळणार की नुसतेच पंचनामे होणार? वादळी पावसाने मांडेदुर्ग, तालुका चंदगड येथे नागरिकांचे मोठे नुकसान झाले आहे. काही घरावरील पत्रे उडून गेले आहेत, तर घरातील संसारोपयोगी साहित्याचं मोठं नुकसान झालं आहे.
अवकाळी वादळी पावसाने एका विधवा श्रीमती पूजा परसू शहापूरकर या मजुरी करून आपल्या मुलांचे पालनपोषण करणाऱ्या महिलेचा संसार उघड्यावर पडला. तिच्या घरावर दुसरे छप्पर पडून घराचे व घरातील सर्व संसार उपयोगी साहित्याचे जवळपास 2 ते 3 लाखाचे नुकसान झाले. विठ्ठल सोमान्ना शहापूरकर यांचे पत्रे उडून 1 लाखाचे नुकसान झाले. तसेच भरमान्ना नारायण ढसके यांच्या घरावर झाड पडून लाखोचे नुकसान झाले. तसेच श्री हनुमान विद्यालय मांडेदुर्ग या हायस्कूलचे 3 वर्गाचे पत्रे उडून 3 ते 4 लाख रुपयांचं नुकसान झालं. तरी याचे त्वरित पंचनामे होऊन नुकसान भरपाई मिळावी अशी ग्रामस्थांमधून मागणी होत आहे. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.